सध्या लिंबांचा हंगाम आहे, भरपूर लिंबे मार्केटमध्ये येत आहेत आणि स्वस्तही आहेत. तर आज आपण करणार आहोत लिंबू आणि मिरचीचे तोंडाला पाणी आणणारे चटपटीत लोणचे. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार मैत्रिणींनो, My Maharashtrian Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. हे लोणचे करायला सोपे, टिकायला भरपूर दिवस टिकते आणि चवीलाही छान लागते. साहित्यामध्ये घेतले आहे पाव किलो हिरव्या मिरच्या, 5 रसरशीत आणि मोठी लिंब घेतली आहेत, 2 चमचे मेथ्या घेतल्यात, 2 चमचे जिरे घेतली, 2 चमचे हळद आहे, 3 चमचे मीठ घेतले आणि पाव वाटी मोहरीची डाळ घेतली आहे. प्रथम लिंबाच्या फोडी तयार करून घेतल्या आहेत. एका लिंबाच्या 8 फोडी, अशा पद्धतीने 3 लिंबांच्या फोडी तयार करून घेतल्या आहेत. यातील बिया काढून टाकायच्या आहेत. उरलेल्या 2 लिंबाचा रस घालणार आहे. हिरव्या मिरचीचे 1-1 इंचाचे तुकडे कट करून घेतले आहेत. गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये मोहरीची डाळ किंचित गरम करून घ्यायची आहे आणि लगेच काढून घ्यायची आहे. यातला दमटपणा कमी होण्यासाठी ही डाळ थोडी गरम करून घ्यायची आहे. याच कढईमध्ये जिरे भाजायला घालू. त्यामध्येच हे 2 चमचे मेथ्याही भाजून घेऊ. थोडेसे गरम करायचे आहे आणि लगेच काढून घ्यायचे आहे. या लोणच्यामध्ये मेथी आणि जिऱ्याचा मस्त सुगंध येतो आणि लोणचे हे एकदम चवदार लागते. आता हे थंड होऊ देऊ आणि थंड झाल्यावर मिक्सरला याची पावडर करून घेऊ. आता लिंबामध्ये किंचित गरम केलेली मोहरीची डाळ घालू. यामध्ये ही हिरवी मिरची घालू, 2 चमचे हळद घालू, हे 3 चमचे मीठ घालूया. आता मिक्सरमध्ये बारीक केलेली जिरे आणि मेथीची ही पावडर घालूया आणि सर्वात शेवटी 1 चमचा हिंग घालूया. 2 लिंब बाजूला ठेवली होती, त्या लिंबाचा रस आता यामध्ये घालूया. हे लोणचे तयार करताना गॅसची गरज नसते आणि हे लोणचे झटपट होऊन जाते. हे आता व्यवस्थित हलवून मिक्स करून घेऊ.
एक डावभर तेल गरम करायला ठेवले होते, ते तेल आता थंड झाले आहे. ते मी आता लोणच्यामध्ये टाकणार आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचे असेल तर टाका, नाही टाकले तरी चालेल. हे पुन्हा एकदा चांगले हलवून घेऊ. यातील हळद, मीठ आणि लिंबाचा रस हे प्रिझर्वेटिव्हचे काम करते, त्यामुळे लोणचेही जास्त दिवस टिकते. हे लोणचे जेवणाची चव वाढवते. हे पहा, मस्त असे लोणचे तयार झाले आहे. कलरही छान आला आहे. हे लोणचे आता एका कोरड्या बरणीमध्ये भरवून ठेवू. कशी वाटली मैत्रिणींनो आपल्याला आजची लिंबू मिरचीची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. Thank you.